हॅलो, नमस्कार. Manthan या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत. आज आपण विविध विषयांवर चर्चा करणार आहोत. त्यात पहिला अतिशय दुर्दैवी घटनेबद्दलचा विषय आहे की भुशी डॅममध्ये पर्यटनासाठी आलेलं एक कुटुंब वाहून गेलं आणि त्यातून सहा जणांचा मृत्यू झाला. पर्यटन हा एक आनंदाचा क्षण. पर्यटनासाठी आपण महिन्या दोन महिन्यातून कधीतरी बाहेर पडतो, परंतु तेच पर्यटन अंगावर येतं आणि कशा पद्धतीनं बेफिकिरीमुळे, केवळ बेफिकिरीमुळे जीव जातात. एक संपूर्ण कुटुंब वाहून गेलं. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. परंतु अशा घटना का घडाव्यात? प्रशासनानं देखील सगळ्याच गोष्टीची जबाबदारी प्रशासनावर टाकून जमत नसतं. आपणही काही नियम, काही नियमावली पाळल्याच पाहिजेत. ज्या वेळेला पाण्याचा एवढा मोठा स्रोत आहे, पाण्याचा एवढा वेग आहे, हे समजत असताना देखील अनाठाई अत्यानंदानं, अति आनंदानं आपण कुठली तरी चूक करतो आणि त्या पाण्याच्या प्रवाहात जातो. काय कारण आहे? ह्या पाण्याच्या प्रवाहात गेल्यानंतर हे सहा जीव जे गेले, ही खरं मोठे. या अगोदरही अशा घटना भरपूर घडलेल्या आहेत, परंतु आपण सुधारायला तयार नाही. जनतेने याच्यावर विचार करणं गरजेचं आहे, पर्यटकांनी याच्यावर विचार करणं गरजेचं आहे की सगळ्याच गोष्टी प्रशासनावर ढकलून जमत नसतात. प्रशासनाने दिलेल्या नियमावली, ज्यावेळेला प्रशासनानं बोर्ड लावलेले असतात, सांगितलं जातं की वीज प्रवाह, पाण्याचा प्रवाह हा अतिवेगवान आहे, तुम्ही या प्रवाहाकडे जाऊ नका, तरी देखील आपण त्या प्रवाहाकडे जातो आणि मग अशा घटना घडतात. दोन मुलं बुडाली, जवळजवळ अकोला तालुक्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यातल्या जवान गेले. ह्या सर्व घटना ज्या आहेत, या सर्व घटना एकच गोष्ट सांगतात की तुम्ही आनंदाचा अतिरेक हा केल्यामुळे ह्या घटना घडत आहेत आणि यावर कुठेतरी निय निवंत नियंत्रण असणं गरजेचं आहे. एक तर आपल्या देशाची अफाट लोकसंख्या आणि त्यातल्या त्यात पर्यटन स्थळांवर होणारी अफाट गर्दी. लोणावळा, लोणावळ्याला किती गर्दी असते प्रचंड, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. ह्या प्रचंड गर्दीला थोडंसं अवेरून आपण दुसऱ्या ठिकाणचं पर्यटन स्थळ निवडू शकत नाही का, किंवा दुसऱ्या ठिकाणी पर्यटनात जाऊ शकत नाही का? ज्या पद्धतीने एवढी अफाट गर्दी, एवढी प्रचंड गर्दी पर्यटन स्थळांवरती होते की त्या पर्यटनाचा आनंदच लुटता येत नाही. आत्ता मध्यंतरी सिंहगडावरती पर्यटनाला आलेल्या पर्यटकांना सहा तास ट्रॅफिकमध्ये अडकून पडावं लागलं. अक्षरशः एवढी मोठी गर्दी ज्या ठिकाणी होते अशा ठिकाणी जाणं हे टाळलं तर शक्य टाळणं शक्य होणार नाही का? ह्या सगळ्या बाबींचा आता विचार होणं गरजेचं आहे आणि आता काळजीपूर्वक या बा या गोष्टींवर प्रशासनाने देखील आणि आपण स्वतः देखील पावलं उचलणं गरजेचं आहे. आता दुसरा विषय आहे बजेटच्या संदर्भातला, अंदाजपत्रकाच्या संदर्भातला.
हे जे बजेट आहे हे बजेट शेतकऱ्यांना मोफत वीज, त्याच्यानंतर महिलांना मानधन, विद्यार्थ्यांना फी परत करणे, तुम्ही मागावं आणि आम्ही द्यावं अशा पद्धतीचं राज्याचं हे दोन हजार चोवीस पंचवीसचं बजेट अंदाजपत्रक हे अर्थमंत्री मुख्य अजित पवारांनी मांडलं. अजित पवारांनी मांडलेलं हे जे अंदाजपत्रक आहे हे म्हणजे जादूची पोतडीच वाटायला लागलेली आहे की तुम्ही काहीही मागा, आम्ही तुम्हाला त्यातून ते काढून देऊ. प्रत्येक गटासाठी, प्रत्येक घटकासाठी त्यात काही ना काहीतरी आहे. आगामी विधानसभा निवडणुकीची छाया त्याच्यावर स्पष्ट दिसते. शेतीचे उत्पादन घटलेलं आहे, दरडोई उत्पन्नात घसरण झालेली आहे आणि कर्जाचा बोजा वाढत चाललेला आहे. अशी राज्याची आर्थिक स्थिती असताना त्यावर उपाययोजना नसलेलं तर खर्चाची बाजू वाढवून दाखवणारे हे अंदाजपत्रक आहे. केंद्रात मोदी सरकारनं उज्ज्वला योजना आखली, त्या धर्तीवर अन्नपूर्णा योजना जाहीर करण्यात आली. त्यात वर्षभर निवडक कुटुंबांना तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. बावन्न लाख कुटुंब बावन्न लाख कुटुंबांना याचा फायदा होणार आहे असा सरकारचा दावा आहे. अजित पवार म्हणतात की राज्यात कितीही घरं किंवा किती घरं किंवा किती कुटुंब आहेत याची ताजी आकडेवारीच उपलब्ध नाही. चव्वेचाळीस लाखांपेक्षा जास्त शेतकरी वीज बिल माफ शेतकऱ्यांचं वीज बिल देखील माफ करण्यात येणार आहे. सात पॉईंट दोन अश्वशक्तीच्या कृषी पंपांसाठी ही योजना असली तरी त्यापेक्षा जास्त शक्तीचे कृषी पंप कोणी वापरले तर वसूल करणं सरकारला शक्य आहे का आता? हे हे जर तुम्ही त्या क्षमतेच्या पुढचे क्षमतेचे वीज पंप जे वापरतायत त्यांच्याकडनं बिल वसूल करणं शक्य आहे का? अशक्य गोष्ट आहे. शेतकऱ्यांना वीज बिलाचा भार उचलण्यासाठी किती तरतूद आहे हे स्पष्ट नाही. इतर मागासवर्ग वर्गीय किंवा आर्थिक दुर्बल घटक जे आहेत त्या घटकातील मुलींना पूर्ण शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क परत करण्याची योजना लगेचच अंमलात येत आहे. सुमारे दोन हजार कोटी रुपयांच्या खर्चाच्या या योजनेचा जो दोन लाखांपेक्षा जास्त मुलींना फायदा मिळणं अपेक्षित आहे त्या फायदा मिळणं अपेक्षित आहे त्या गोष्टीवरती देखील आता पुन्हा आणि राज्यात सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावर जो तणाव निर्माण झाला आहे त्यावर उतारा म्हणून ही योजना आणली आहे का हे उघड बघावं लागेल आपल्याला. राज्यातील दहा हजार दहा लाख युवा प्रशिक्षणार्थींना दरमहा दहा हजार रुपये विद्यावेतन देण्याची एक महत्त्वाकांक्षी योजना जाहीर करण्यात आली. त्यासाठी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद केली. औद्योगिक व बिगर औद्योगिक संस्थांमध्ये ज्यांना अप्रेंटिसपदी नेमलं आहे अशांना हे वेतन मिळणार आहे का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. त्यांची निवड कशी करणार, त्यासाठी सरकार उद्योगांना अशा विद्यार्थ्यांना घेण्याची सक्ती करणार की विनंती करणार हे स्पष्ट नाही आहे. एकवीस ते साठ वयोगट गटातील पात्र महिलांच्या खात्यात दरमहा दीड हजार रुपये जमा करण्याची माझी लाडकी बहीण ही योजना म्हणजे मध्य प्रदेश सरकारच्या लाडली बहन या योजनेची नक्कल आहे. या योजनेमुळे मध्य प्रदेशात पुन्हा भाजपची सत्ता आली.
सेहेचाळीस हजार कोटी खर्चाच्या योजनेसाठी पात्र महिला कशा ठरवणार ते जाहीर झालेलं नाही आहे. एकूण सहा लाख बारा हजार दो दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयाच्या खर्चाच्या या अंदाजपत्रकात सरकारचे उत्पन्न कसे वाढतंय याचा तर उल्लेखच नाही आहे. अशा प्रकारे महसुली तूट वीस हजार एकावन्न कोटी रुपयांनी आणि आर्थिक तूट एक लाख दहा हजार कोटी दो दहा हजार पस्तीस कोटी रुपये राहणार असल्याचं अंदाजपत्रकात म्हटलंय. महसुली उत्पन्नाच्या अठ्ठावन्न टक्के रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, निवृत्ती वेतन आणि कर्जावरील व्याजावर खर्च होते आणि इथून पुढे होणार आहे. मग अशा योजनांना पैसा कुठून आणणार आहात तुम्ही? कुठून निधी उपलब्ध करणार आहात? या वर्षात राज्यावरील सात लाख ब्याऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव कोटी रुपये कर्ज होतंय या वर्षामध्ये, म्हणजे नवे कर्ज घेऊन नवे कर्ज घेऊन खर्च होणार आहे हा परत. आता नवीन जे आहे ते करत हा जो खर्च आहे त्यासाठी पुन्हा नवीन कर्ज घ्या. राज्याचा विकास दर सात पॉईंट पाच टक्के राहणार असल्याचा अंदाज जरी व्यक्त केला गेला असला तरी कृषी क्षेत्राचा विकास दर जो अवघा फक्त एक पॉईंट सहा टक्के होता, एक पॉईंट नऊ टक्के माफ करा, तो यंदा पाऊस चांगला झाला तर वाढणार आहे आणि जर पाऊस चांगला झाला नाही हे तर हा दर आणखीन खाली येईल. ही अपेक्षा, याची खात्री नाही आहे. राज्याच्या उद्योग क्षेत्राची वाढ व्हावी, नवीन रोजगार निर्मिती यासाठी कोणती ठाम उपाययोजना आपण राख आखलेली आहे का या अंदाजपत्रकात? या अंदाजपत्रकात तशी कुठलीही योजना दिसत नाही. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका मोठ मोठा फटका जो बसलेला आहे तो ह्या विधानसभा निवडणुकीपूर्वी कोणताही घटक नाराज राहू नये याची काळजी घेऊन ह्या अंदाजपत्रक बनवण्यात आलेलं दिसतंय. अर्थशास्त्रात अर्थशास्त्र तर दूरच आहे, याच्यात अर्थशास्त्राचा संबंधच दुरान्वये दिसत नाही आहे याच्यामध्ये. पण साध साध्या अर्थकारणापेक्षाही राजकारणाचा पगडा या अंदाजपत्रकावरती फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळेच हे जे अंदाजपत्रक आहे हे अंदाजपत्रक वरवर दिसायला जरी एक चौ चौरस अंदाजपत्रक दिसत असलं तरी अंदाजपत्रक आणि त्यातल्या ज्या योजना आहेत या यशस्वीरित्या पार पडतील की नाही याबाबत माझ्या मनात साशंकता आहे. आता पुन्हा एकदा मी येतो की पर्यटन स्थळावरती पर्यटकांनी खूप काळजी घेणं आपले गरजेचं आहे. प्रशासन हे प्रत्येक ठिकाणीच तुम्हाला पुरं पडेल असं नाही. ज्या ठिकाणी सूचना लिहिलेल्या आहेत, ज्या ठिकाणी बोर्ड लिहिलेले आहेत, वाहता पाण्याचा प्रवाह आहे, द डोंगर आहेत, ज्या ठिकाणी कडे आहेत, अशा ठिकाणी आपण आपली काळजीपूर काळजी घेणं आपलं गरजेचं आहे. आपण सेल्फी काढता काढता जीव जात आहेत आपले. इतकी वाईट अवस्था आपल्या स्वतःबद्दल आपण बनवलेली आहे की आपण कुठल्याही प्रकारे चिंता करत नाही आहोत, कुठल्या प्रकारची भीती आपण बाळगत नाही आहोत. केवळ आनंद म्हणजे आनंदच लुटण्यासाठी आपले पर्यटकांचे जीव चाललेत याची दखल घेणं गरजेचं आहे आणि स्वतः आपण त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आज आपण इथेच थांबूयात. नमस्कार.